बड़े <Five pressing Gegen West> सर थोड़ा सुनता कौन सा वाला बोल रहा है ये थोड़ा ये ऑडियो भी सही हेलो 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 सबरे आले गब गबरे कैमरा इधर से लगा है उसको उल्टा एक मिनट रुक जाओ तो कोरा से उल्टा लाऊंगा ठीक है ठीक है इधर आवाज आवाज डायनेमिक एंबियंस अरे कौन से फ्रीक्वेंसी है दोस्तों को पापा जी बोल रहे हैं

कपिलियके राहुल का नाही काय म्हणाल काल मस्त जो प्रकरणी कोर्टामध्ये सुनावणी झाली सगळी माहिती तुमच्यापर्यंत आली का असेल काय म्हणाल नाही बाबा पहिले त्यासोबतच कृष्णा आंधळे नाशिक मध्ये असल्याच सांगितलं जाते पण पोलिसांना सापडत नाही गेली तीन महिने हे सगळं सुरू आहे नाही ते ती मात्र शोकांत काय दुर्दैव आहे पण की तपास यंत्रणेला तो एक फरार आरोपी सापडत नाही एक आरोपीनं ना, मोबाईल फेकून दिलेला सापडत नाही बाकीच्या काही गोष्टीमध्ये तत्पर असतात परंतु संतोष भाईच्याबद्दल जाणून बुजूनच असं केलं जातं की काय ही पण शंका येतील आणि शंका खोटी पण नाही ना आता तीन महिने उलटून गेले त्यांना आरोपी सापडत नाही आणि तीन महिने उलटून गेले तरीही एकही आणखी आरोपी नाही दुसऱ्याचं एखादं जर मॅटर असतं तर आतापर्यंत ती साधी मदत जरी केली एखादा ऍक्सिडेंट झाला आणि त्याच्या जरी मदत केली तरी तू का केली अमुक तमूक कुठा नाही म्हणून त्याला गुतवी देत एखादीची सहज आपण कुंकड काय मोटरसायकल काय नेलीत तरी पण गुन्हे दाखल करतात त्यांना जर करायचे असतील तर पण ह्या खून करणाऱ्या आणि खंडणी मागणाऱ्या आरोपीला गाड्या दिल्या घरं दिले राहायला पैसे दिले त्यांना कुंकट वाटा पळून न्यायचं हे मार्ग हो त्याच्यात होते काही पोलिस पण त्याच्यात मार्ग सांगायला होते किंवा त्यांना कायदेशीर पळवाट सांगायला होते पोलिस अधिकारी सुद्धा काही काही पोलीस शंभर दीडशे जण हे सहारुप होत होते ते सुद्धा अटके झाले एवढे येडे जनता नाही जनतेला सगळं कळत आहे पण आता सुनावणी सुरू झाली फाशी मात्र शंभर टक्के सगळ्याला होणार म्हणजे होणार काल खोक्याला प्रयागराज म्हणून पकडलं आणि याला काही पकडू शकलं नाही दुसरीकडे प्रशांत कारवाई झाली नाही या सगळ्या गोष्टी आहेत जाणून बुजून सरकारी सरकार पोलीस यंत्रणा काम करते असं वाटतं भेदभाव करतायत शंभर टक्के त्यात काहीच बदल नाही की संतोष भाईचे आरोपी सापडत नाहीत बाकी जे सापडले जाते ताबडतोब म्हणजे भेदभाव शंभर टक्के केला जातो बाकीच्यांना सूट दिली जाते कोणीतरी कार्यकर्ता असतो कोणीतरी पाहुणा असतो कोणीतरी काहीतरी बिल्डर असतो कोणीतरी भ्रष्टाचारी असतो म्हणून हे सरकारच असं आहे की भ्रष्टाचाराचे पार्टनर करणाऱ्यांचं सरकार आहे पार्टनरशिप हे hmm. भ्रष्टाचाराचे पार्टनरशिप करणारं सरकार इतके भ्रष्टाचारी जवळ घेऊन बसले ते त्यांना आता चालते म्हणजे भ्रष्टाचार आ, पार्टनरशिप करणार हे सरकार धनंजय आहे काय हे काय बोर का मला तर असं वाटतंय परवापासून मी कालच आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा बोललो अंतरवालीतच की हे असं दिसतंय आहे परवापासून ये ते तू महा मी तो तू महा मी तो असं करायला सुरुवात केली फक्त संतोष भायाच्या मॅटरचं लक्ष हटवण्यासाठी शंभर टक्के हेच कराय आता काही काढायला कोणाचं पण अरे असं एक माणूस सापडणार नाही म्हणतो कोणाचं काही ना काहीतरी झालेलंच हे खेळ खेळायला गोट्या खेळल्यासारखं आता तुम्ही समर्थन करता त्या महाराणीचं अरे मी तसं नाही म्हणलो मी आता होत कोणचं नाही केलं ते करीन होय यांनी एकामेकाचं काढायला सुरु केलेत म्हणजे यांना आता लक्ष हटायचं लक्ष हटायचं अर मी समर्थन म्हणलोच नाही मी काय सांगितलं यांना संतोष भायाच्या प्रकरणापासून लक्ष हटवायचंय म्हणून हे एकामेकाच्या कार्यकर्त्याचं काढायचं जातं हे राजकीय डाव म्हणून याला आता आपण हे त्याचं काढीतोय ते त्याचं ते आता ते बी काढतील त्यांच्या कार्यकर्त्याची मग हे कव्हर यांना चालू ठेवायचे आता मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून नुसतं सुद्धा आता यांना आणि ते संतोष भाईचं मॅटरचं लक्ष हटवायचं हे सत्य खोटं मानू नका हे काय समर्थन नाही फमरता नाही का नाही आपण कळत करीत ना आताच काय सगळे टाकले तरी पाहुणे राव आपल्याला कळतच नाहीत लगेच आपल्याला काय होतं बरं का मी आता तुम्हाला सत्य सांगतो काय होतं राजकारणी लोक एखाद्या प्रकारात जर घुसले तर सामाजिक प्रश्न सोडायला आमच्या सारख्याला अडचणी आहेत हा बघ हे नंतर एखाद्या मॅटर दाबायसाठी असे सुद्धा शाळा आतून खेळू शकत तो महा हा दाखव मी तो हो दाखवितो म्हणजे दा आता हे दाखव दाखी सुरू झाली आता ते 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 आता त्याने त्याचं दाखवायचं आता हे तेनसे दाखविते ना आता बघा तुम्हाला थोड्या दिवसात ऐकाय आता हे त्यांचे सापडायला सुरू करते म्हणजे हे गोट्या खेळासारखा खेळ आहे पण काय उद्देश आहे की दोन दोन अडीच अडीच तीन तीन, तीन वर्षापूर्वीच्या क्लिप्स ज्या बाहेर आलेल्या ज्यांच्यात भांडणं झाले मारामार झाले त्यांच्यात पॅचअप झालं ते एकमेकाला बोलत आहेत बी एकमेकांविरुद्ध तक्रारी पण नाही पण पर ते व्हिडिओ काढून आता राजकारण साहजिकच सगळ्यांना ही गोष्ट कळते आता की हे एवढं मोठं प्रकरण आहे धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये येतोय शंभर टक्के पुरवणे जॉबमध्ये येणार आणखीन सहा आरोपी सुद्धा होणारा नाही आले तर सरकार संशयाच्या भावऱ्यात जाणार त्याच्यामुळं त्याच्यामुळं यांनी हे एक डाव खेळत देतो वाटतं आतून आतून एकच मी मागच सांगितलं होतं की हे ज्या अर्थी एकमेकाशी बसलेत उठलेत याचा अर्थ आतून बऱ्याचशा गोष्टी शिजलेल्या आहेत त्याच्यात हे मॅटरची संतोषबाईच्या यांनी पद्धतशीर परावे विल्हेवाट लावलेली सगळ्यांनी म्हणतो मी सगळ्यांनी म्हणून आता काहीतरी पाहिजे रडायला मग तू आणल्यासारखं कर मी रडल्यासारखं करतो आता हे का माहिती काढणार म्हणलं त्यांचे काढले म्हणलं आता हे यांचे बी काढणार आणि यांचंच चालणार आता तुमचं चा कव्हर न दे यांना पार्थिव हारसूज यांना सडू द्या सडवा यांना पण हे आमच्या प्रकरणाचं काय सामाजिक प्रकरणाचं तुमच्यामुळे वाटलं होतंय ना आता जो महाराणीला मिळाला पाहिजे सोड येत नाही पाहिजे मग तो इथं हारसूलला सोडून टाका यांना पण उद्देशातून आम्हाला तर विचित्र दिसतो आतून विचित्र उद्देश दिसतोय कारण हे त्याचा कार्यकर्त्या काढणार आता काही दिवस आता ते त्यांच्या कार्यकर्त्याचे काही दिवस काढतात आम्ही आता सामान्य लोकांना तेच बघायचं का संतोष भायाचं प्रकरणाची विल्हेवाट लावायची तुम्हाला आता हेच बघायचं इथून मागं झोपले होते का इथून मागं वर्ष वर्ष दोन दोन तीन तीन वर्षाचे विषय इतकायचे इथून मागं झोपले होते का आताच नेमके कसं काय एवढाच प्रश्न आहे समर्थन नाही आताच नेमकं कसं काय म्हणजे तुम्हाला पाहुणे दोन वर्ष एका दिवस मी चांगलं तुम्ही मला चांगलं वाटत आता तर अचानक कस काय एक बघा हे आमची भोळी बाबडी खेड्यातली भावना आताच काही दोन मागण्या तुम्हाला माहित हे हे शंभर टक्के संतोष यांनी पद्धतशीर विल्हेवाट लावलेली कधी काही असं हे केलं की ठरवून मीडियाला काही मीडियाच्या प्रतिनिधीला व्हिडिओ पाठवायचे त्याच्याबरोबर बातमी करायची ठरवून इंटरव्ह्यू द्यायचे असे प्रकार सुरू झालेत असं कळत मी मी मीडियाला तर नाव का वाटतो ना आजच नाही पहिल्यापासून पाहून नाही नाही लोकच जाऊन तिकडं लोक म्हणजे टोळीच असं ती पण मी जे खरं खरं आहे ते सांगतो यांनाच लेखंड दिसतोय आता हे एकामेकांचा काढायला लागले त्याचा अर्थ गोर गरीबाच्या सामान्याच्या मॅटरमध्ये असं काहीतरी घुसवायचं हे बघा पुन्हा तेच सांगतो तुम्हाला सामाजिक प्रकरण यांच्या नादात लागून आमच्या काय करायचं हे जर असं ढवळीत राहिले एखादा सामाजिक प्रश्न उचलला की यांनी असं हे ढवळायचं याने त्याचं काढायचं त्याने त्याचं काढायचं आणि बोलायला गेलं की मग समजा पुन्हा मना समर्थन करता काय तुम्ही म्हणजे हे हे चांगलं नाही यांचं आता सामाजिक त्या हे राजकीय बाबू घुसले मधीच हा घुसलेत घुसले आता हे सुरू केलं आता लोकल हेच बघायचं नुसतं संतोषबाई किती क्रूर हत्या झाली त्याच्या लेकरांचे किती हाल ते महादेव मुंडेचं काय त्या गीतेमध्ये त्याचं काय सोमनाथ सूर्यवंशीचं काय आता ते नाही सोडू आणि नुसतं हेच अहो माणूस नाही सापडणार भाऊ काहीतरी तक्रार नाही झालेला म्हणून थोडी फार का व्हायना तक्रार शागळी बोलाबोली आता काय काय साध चालता चलत बी काय झाले मग ते बी दाखायला सुरूच करणार का दा आता म्हणजे हे का नक काढणार आता असं चित्र आहे आता आता ते नाही यांचं काढ आता हे त्यांचं काढ लगेच दुसरी टोळी उडणार यांचं काढणार सगळ्याला धरा यांना काय करा हे एखादं जेल बांधा त्यात म्हणजे साऊन सुद्धा नाही गेलं पाहिजे शिक येऊसुक सुद्धा असं वरून उत्ताच आणि कायमचं कोणून टाका पण हे बघा जर जर कदाचित तुमच्या डोक्यात जर असं असेल ना संतोष भयाच्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं तर तुमच्या सारख्या करून दुसरे आणत असं तुम्हाला वाटतं सरकार आणि दुसरं कोण असतं याच्या भ्रष्टाचाराचं चा पार्टनरशिप असलेलं सरकार बरं हे सगळं सुरू असताना अधिवेशनामध्ये या विषयावर अधिक चर्चा झाली असते असं म्हणलं जात होतं पण औरंगजेब पहिल्या दिवशी आला त्याच्यानंतर झटका त्यानंतर हलाल हे सगळे मुद्दे समोर आलेले आहेत ते, ते, ते म्हणून केलं जात आहे काय का तुमचं लोकांनीच हुशार होणं गरजेचं आहे की हे असे लोक जाणून बुजून काय काय विषय काढतात संतोष बायाचं प्रकरण राहतं सोमनाथ सुरेव राहतं शेतकऱ्यांचा पाठीमागं राहतंय लाडक्या बहिणीचा पाठीमागारात आहे जे जे मोठमोठा मोठा प्रकरण आहेत ना जाणून बुजून पाठीमागारात राहते त्या औरंग्यान भावर मध्ये आणू हे दलिंदर जाऊन कशाला आलता गाणी इकडे तिकडेच मारायचं हल्लं लोकांनी त्याला कुठलं धरून तर आता काढी हे काढा आणि ते काढा काढायचं कसा कसं जायचं काढायची उघड नुसते लोकांना नदीला दिला देत निवडून येऊस तर दर वेळेस लोकसभेला यावेळेस येतो कुणीतरी विधानसभेला यागळा जाणेत कुणीतरी आता यावेळा सापडून आणला महानगरपालिका आता जिल्हा परिषद आता पुन्हा सापडून आणला तो लोक लय लोकाल येणार कडी लय मध्ये हलाल आणि झटका आला ना ते काय आता मटन काय सुरू आहे म्हणजे हे सगळे जे प्रकरण आहे हे मूळ प्रकरण दाबण्यासाठी हे नवीन नवीन काढलं जाते काय झटका ना हाला म्हणजे काय हा बकऱ्याचं मटन असं ना मटन कोंबडा बकरा ते झटका आणि हलाल माहितच नाही मला नाही मग मी दाखल नाही तर तुमच्या मित्रांनी कोकणातल्या मित्रांनी हा विषय लावून धरलेला आहे रानी। ते विद्वान माणस असते ते असले तर असलेच नाव देणार ते कुठं कुठे कुठे लागण असले नाव देत असते ते त्यांना आता स्वामीत्व सिद्ध करायचं तुम्ही स्वामी करायचंय लोकांचं लक्ष ते लोकांचं लक्ष त्याच्याकडे जाण्यासाठी काय करायला पाहिजे तुम्ही काय भूमिका घ्याल कुठं मी आज सांगितलं ना की सामाजिक प्रश्न सोडवत असताना हे लोक राजकीय याच्यात घुसले की अशीच वेल्हेवाट लागते मी आज शब्द नाही वापरिते ज्या दिवशी हे प्रकरण घडलंय एक महिन्यापूर्वी हे काढचं तेव्हापासून मी सांगतो की विल्हेवाट व्यवस्थितपणाला लावते एखाद्या प्रकरणाची पण लोकांनी सावध झालं पाहिजे आता बघा तुम्हाला खरंच सांगतो मी आ, हे या कामाचं काढीत राहणार आता चांगले दोन चार महिने कारण लगे मोठी संख्या आहे जिल्ह्याची कोणाचं कोणाचं कुठं तरी काहीतरी झालेलंच हे याचं काढ नाही लावलंच त्याचं काढलं की लावलंच हे सुरू होणार आता कारण ते त्यांचे बी काढीणार आता येऊन सो लिहिलं म्हणलं म्हणून लोकांनी सावध होणं गरजेचं आहे सामाजिक प्रश्न सोडत असताना आपण कायम गोरगरिबांनी एकजूट एका बाजूलाच पाहिजे आणि संतोष भयाचं प्रकरण आम्ही एका बाजूला जाऊ देत नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका मागा सगळ्या पक्षाचे नेते आहेत ना तुम्ही तुम्ही टेन्शनच घेऊ नका सुद्धा त्या बाजू जाऊन देत नाहीत तुम्हाला काय एवढे आणायचं झाना इकडं आणि ते राजकारणी आता आपण कुठे त्यांचे प्रश्न आहेत उत्तर बी नाही त्यांचा स्वाक्या ना, सापडू नाही तर डोक्या सापडू नाही तर त्यांच्या कुणी सापडू ते ते धरायचे जाऊन द्यायची ते दे तिकडे ते आता इकडे येऊनच देत नाही आता आपण आपल्या वाटत एखाद्या याचा प्रश्न विचारला म्हणजे एखादा मॅटर किचकट असतं जाऊ द्या बघा देऊत अरे हे रोजच काढायला लागले आणि आम्ही इकडचं येतोच मराठा आरक्षणाचं सोडून सोमनाथ सूर्यवंशी संतोष भाई सोडून आणि यांच्याच बसतोच उत्तर देत ते तिकडे ते नेता आणि तो त्याचा कार्यकर्ता आणि ते तुम्ही तुमचं लखड बघा माझ्या तिकडे आला गोर ते त्याला भड्यात गोरगरिबांनी आता इथून पुढं टेन्शन बी घ्यायचं नाही नुसतं बघायचं फक्त ते व्हीला आलं की आणि आपलं संतोष भाईचे प्रकार सामान्य माणसांनी सामाजिक प्रश्नाकडे आपण आपल्या ताकद्याने राहायचं इथून पुढं महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेने आणि विशेष करून मराठ्यांनी असं डोक्यात ठेवायचं आता आपल्या प्रकारावर आपण फोकस ठेवत जायचा कोण आला आला गेला गेला तर जाय आपण आपलं सळ राहायचं आता एखाद्या मॅटरवरती आणि आपली शक्ती आपल्या गोरगरिबाच्या सामाजिक प्रश्नासाठी संतोष भाईसारख्या ताकतेन उभारत जायचं बीड जिल्ह्यातल्या पोलिसांनी गेल्या काही दिवसापासून आपल्या जे नेम प्लेट आहे त्याच्यावरच आडनाव हटवलंय आणि त्यांचं म्हणणं आहे की पोलीस म्हणून ओळख झाली पाहिजे की कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे यापेक्षा तो पोलीस लोकांमध्ये समजला गेला पाहिजे याबद्दल तुमची काय मत आहे कारण तुम्ही त्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात आणि जातीवाद वाढल्यामुळे अशा पाऊल पोलिस अधीक्षकांनी उचल वाईट केलं धनंजय मुंडेच्या टोळीनं नाव आडनाव लोकांना बदल्याची आली इथं माझं बदलायची वेळ नव्हती याला जबाबदार धनंजय मुंडे आणि त्याची टोळी दुसरं कोणी नाही आडनाव बदलायची वेळ आली बदललं नाही आडनाव काढून टाकलं नावानुसार हा ना मग आता ते बदललंच म्हणजे त्याला मग नाही नाही त्या दादा शेवटी काय की शेवटी त्याचा अर्थ तोच होतो की तुम्ही पहिल्यांदी क्लिअर येत होते मग तुम्हाला आता झापून यायला लागलं हे हे म्हणजे पट्टी लावून यायला लागली मला पहिल्यांदा पट्टी लावून यायला लागली हे हे चांगलं नाही हे सत्य सामाजिक स्वास्थ्य बिघडण्याचं काम धनंजय मुंडे यांनी त्याच्या टोळी केलं ना नसता होतच नव्हतं इथून माझं काय नावं नव्हते का ना ना हे संतोष भायाचं प्रकरण झाल्यापासूनच झालंय कारण हे प्युअर किचकट त्याची टोळी जातीवाद करते प्युअर आणि किचकट जातीवाद करते त्याची टोळी त्याच्या टोळीत काही पोलीस अधिकारी आहेत काही डॉक्टर येतं काही कार्यकर्ते येतं ते काय करते रस्त्याने चालले की लोकांना कट हाणणार मोटरसायकल फोर व्हीलर गाडी आड्या तेड्या चालविणार अशा आडव्या तेडव्या चालविणार आणि तेच उभा करणार आणि तेच शा देणार आणि लोकाला घाण घाण शिवाय देणार दाऊ येणार सार्वजनिक ठिकाणी शाह देणार गावात चव्हाटीवर शिवाय देणार हॉटेल पुढे शहा देणार ही त्यांची पद्धत शाळेत शाळेतले पोरं सुद्धा काढते तो चांगलं केलं की वाईट नाही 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 वाईट वाईट चांगलं नाही अजिबात चांगला ओळख मदत होणार नाही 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 आता आठ आठ नऊ मिटी मदत झाल्यावर मग तर उद्यामध्ये माणसंच मिटा ही कोणती पद्धत तुम्हाला नीट वागावं लागल तुम्हाला जातीवाद थोडा कमी करावा लागल तुम्ही जातीवादच इतका करता तुमच्या माणसं निवडून आली का मग मंगले चांगली तुमचे पोळिक लगेच वाईट जातीवाद तुम्ही आरक्षण घेतात तेव्हा तुम्हाला गोड लागतं दुसऱ्यानं मागितलं की लगेच विरोधात मोर्चे काढायची म्हणजे जातीवादच तुम्हीच करणार तुम्हीच भाषा करणार पेटून द्या हाना मारा तोडा कोयते काढा तुम्हीच भाषा करणार मोर्चे आमच्या विरोधात तुम्हीच काढणार जातीवाद तुम्ही करणार लोटणार आमच्यावर म्हणजे हे जे आहे ना तुम्हाला बदल करावा लागेल पडत असतो येत असतो ही बदल तुम्हालाच करावं लागेल तुमच्या हातात चुकलेले तो आरोपीच्या बाजूने मोर्चे नाही काढायचे रस्ता रोखो नाही करायचे त्यांचं समर्थन नाही करायचं हे तुम्हालाच करावं लागणार कारण तुम्हीच करता मग लोक सावध होते त्यामुळे पुढच्या काळात सामान्य प्रश्नासाठी लोकांनी आपलं एका बाजून राहा माझं ठासून आणि ठामपणे राज्यातल्या मराठ्यांना सांगणंय की इथून पुढच्या काळात हे असेच प्रकरण खेळत राहणार एखादं प्रकरण जर जिरवायचं असलं तर आपल्या बाजूनं मग कोणीही उभा राहणार नाही त्याच्यासाठी आपण गोरगरीब गरजवंत मराठ्यांनी एका बाजूने उभारात जायचं हे नेता आले काय गेले काय आणि यांचे किती प्रकरण निघले काय काय झाले काय हे त्यांचं ते बघून घेतील इथून पुढे आपण एका बाजून राहा जे जातीयवादी पोलिस आहे तिथे त्याच्यावर अनेकांवर ठपक बसलेला आहे हे नाव त्यांचं शिंगण ठेवल्यामुळं ते अधिक वाढेल त्यांचा आतून जातीवाद का कमी होईल काय नेमकं त्याच्याबद्दल तुम्हाला वाटतं हे बघा <स्> ते व्हायलाच नको कोणाचं आडनाव मिटवायचं आणि मग दुनिया चालायचं चा म्हणल्यावर मागण्या मागण्या बदलत चालत्या लोकांच्या सुद्धा मागण्या बदलत चालत्या धनंजय मुंडेच्या टोळीचा सफाया करा फडणवीस साहेब हे एकदम बेस्ट तुम्ही ती मध्ये टाकली की जातीवाद बंद झाला पाटील साहेब हे सरळ सरळ दिसतंय की आडनाव जपून काम करा हा आदेश सरकारने दिलेला आहे त्याचा अर्थ सरळ सरळ सरकार हातबोल सरकारला काहीच करता येते नाही हातबल नाही झालं त्यांना तो हो गुंडाचा दहशतवाद धनंजय मुंड्याचा तसाच ठेवायचा तसाच ठेवायचा भाड नव काढा पण त्याला जेलात नाही टाकणार गोरगरिबी नेऊन टाकणार संतोष भायचे आरोपी नाही पकडणारी सूर्यवंशीचे नाही पकडणारी सोमनाथ सूर्यवंशी यांना तो जातीवाद तसाच ठेवायचा जाणून बुजून सरकारला म्हणजे हमेशा धुसपूस राहिली पाहिजे मग धनंजय मुंडे वाचतोय त्याचे शंभर दिवशी सहा रुपये होणारे वाचतात गुंडाची टोळी वाचण्याचं काम सरकार करत आहे त्यामुळे सरकारने काय करायला पाहिजे की असले चाळे खेळण्यापेक्षा यांना मध्ये टाका ना आता कोणा प्रश्न विचारणार नाही तेवढ्या त्या जे नेम प्लेट जे फक्त नाव आहे त्याच्यावर जरा तुम्ही सविस्तर तुम्हीच विचार जरा सांगा मला ते मला वाटतं योग्य नाही तुम्ही आडनावं मिटू शकत नाहीत कोणाचे आणि मिटू पण नाही तुम्ही जर आडनावं मिटून असा जातीवाद कमी करायचा जा प्रयत्न करत असाल तर हे साप तुमचं सापचूक आहे तुम्ही कायद्याचं उल्लंघन स्वतः सरकार असून करा करायला लागला लोकांना कायदा शिकवता आणि कायद्याचं उल्लंघन करायला लागला याला एकच पर्याय आहे धनंजय मुंडेची असणारी टोळी विरोध म्हणून विरोध करत नाही ती गुंड टोळी सगळीमध्ये टाका तुम्ही कारण ती टोळी मोठी आहे त्याला सह आरोपी करा पोलिसांसहित तुम्ही ह्याशी तु आडनावं बदलू नका कोणाचे आडनावं काढून टाकलेली जातीवाद वाढणार आहे उलट कमी होणार नाही याचा अर्थ पुन्हा पुन्हा असा होतो की सरकारला जातीवाद कमी होऊ द्यायचा नाही सरकारच याला जबाबदार आहे सरकारच जबाबदार दुसरं कोणीही जबाबदार नाही कारण जी खंडणी मागणारी खुणं करणारी छेडछाडी करणारी ही टोळी यांना संपवायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला यांना सह आरोपी करावं लागणार आहे असं आड नावाने जातीवाद कमी ते बद काढल्याने कमी अजिबात होणार नाही उलट तो जास्त वाढत त्यासाठी पोसू नका फडोणी साहेबांनी जातीवाद पोसू नये स्पष्टपणानं भूमिका घ्यावा धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये बाकीच्या सहा आरोपी आणि टाकून दन द्यावा कोणाचाही विचार करू नये एवढाच एक बेस्ट पाय आहे धन्यवाद आमचं मराठा आरक्षण आज आहे भाऊ मुख्यमंत्री या फडणवीस साहेबांना सांगतो दिलेल्या शब्दाप्रमाणे आठ मागण्यापैकी चार तात्काळ करण्याचं आपण कबूल केलेलं आहे त्याप्रमाणे हैदराबादचं गॅजेटियर आणि सातारा संस्थान बॉम्बे गवर्नमेंटचं तातडीनं याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा हे तुम्हाला वारंवार विनंती करतो अधिवेशनापर्यंत संपेपर्यंत मी विनंती करत राहणारे मराठा समाजाच्या सात करोड मराठ्यांच्या वतीनं शिंदे साहेबांच्या समितीला मुदतवाढ दिली परंतु शिंदे समिती काम करत नाही कारण आम्हाला दिसतही नाही किती नोंदी शोधल्यात मुदतवाढ दिल्यापासून किती प्रमाणपत्र दिलेत व्हॅलिड किती दिल्यात कक्ष कुठं कुठं वारायलेत हे दिसत नाहीये त्याला मनुष्यबळ दिलंय का मुडी लिपी अभ्यासक दिलेत का तर अजिबात नाही हे तातडीनं काम करावं किशेस अंतरवाली सह राज्यातल्या सगळ्या मागं घ्यायच्या सरसकट आपण कबूल केलेलं आहे त्यातही आणखी काहीच झालेलं नाही या अधिवेशनात मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करावी राहिलेल्या चार मागण्यांसाठी म्हणजे सगळेची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच ही त्र्याऐंशी क्रमांकाला ह्या अध्यादेश काढायसाठी आपण तीन महिन्याचा वेळ घेतलेला आहे दोन महिने किंवा तीन महिने असा ते शब्द वापरलेला आहे त्यामुळे ज्या चार ठरल्यात ह्या तातडीनं याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा ही सरकारला विनंती आणि विशेष करून महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना आणि मंत्र्यांना विनंती की हा मुद्दा अधिवेशनात घेऊन आपण सगळ्यांनी आवाज उठवावा आणि अंमलबजावणी करून घ्यावी विशेष करून मराठ्याच्या आमदाराला आणि मंत्र्यांना विनंती की मराठा आरक्षणाचा विषय आणि तिन्ही गॅजेटियर आणि शिंदे समिती आणि महाराष्ट्रातल्या सरसकट केसेस याबाबत सगळ्या आमदारांनी मंत्र्यांनी आवाज उठवावा मुद्दा अधिवेशनात घ्या आणि अंमलबजावणी सरकारला करायला लावा आमदार आणि मंत्री जर बोलताना दिसले नाही तर राज्यातल्या मराठ्यांनी तुम्हाला मतं दिलेली मताशिवाय तुमचं सरकार आलेलं नाही फडणवीस साहेबांचं सरकार मराठ्यांनी आणलेलं आहे मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणाचीही सत्ता येऊ शकत नाही जर आमदारांनी आणि मंत्र्यांनी प्रश्न विचारले नाही उपस्थित केला नाही आरक्षणाचा आणि पासून सगळ्या केसेस शिंदे समिती ही जर या अधिवेशनात याच्या अंमलबाजीवणी झाली नाही आणि तुम्ही मुद्दा घेतला नाही आमदार आणि मंत्र्यांनी मराठ्याचा तर गावाकडे आल्यावर लोक तुम्हाला विचारणार आहेत तुम्हाला मोठं करण्यासाठी आम्ही मतं केली पण आमचे लेकर मोठं करण्यासाठी तुम्ही मराठा आरक्षणाचा गॅजेटियरचा का मुद्दा घेतला नाही केशचा का मुद्दा घेतला नाही तुमचे लेकर मोठे आम्ही केले आमचे लेकर आमदार आणि मंत्री तुम्हाला मोठे हो वाटत नाहीत का हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत त्यामुळे सगळ्यांना विनंती आमदार आणि मंत्र्यांना मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरा नसता तुम्हाला सुद्धा मराठ्यांच्या रोषाला सामोरं अधिवेशन संपल्याच्या नंतर जावं लागणार धन्यवाद नाही नाही तुम्ही की आ, मुद्दा लावून धरत नाही मात्र दुसरीकडे कामदारांनी आरोप केला की विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी पैशांचा व्यवहार सुरू आहे जे मुद्दे उचलण्यासाठी माझ मला ते आतलं माहिती नाही त्यांचं काय आहे ते पण पुन्श तुमच्या प्रश्नाला धरून सांगतो की हैदराबादचं गॅजेटियर सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटियर महाराष्ट्रातल्या अंतरवाली सर सरसकट के शेठ शिंदे समिती याचे चारची अंमलबजावणी करायची ठरली ती तातडीनं मराठा आमदाराने आणि मंत्र्यांनी लावून धरून करावी तुमचे लेकर आणि तुमचा सन्मान वाढायसाठी मराठ्यांनी तुमच्या डोक्यावर गुलाल टाकल्याला तुम्ही जर मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळू दिलं नाही तर मग मात्र तुम्हाला मराठ्यांच्या रोषाला आमदाराला आणि मंत्र्याला सामोरं जावं लागणार आहे लोक गोरगरीब तुम्हाला प्रश्न विचारणार आहेत तुमच्यावर बोलायला आम्ही टाकला तुमचा सन्मान वाढेला आमच्या लेकराला आरक्षण लागतंय अधिकारी ला आणि शिक्षणात जाण्यासाठी तुम्ही का प्रश्न विचारला नाही याच्यावर ठासून तुमच्या मागे मराठी लागणार आहेत मुद्दा घेऊन अंमलबजावणीसाठी सगळ्या आमदार मंत्र्यांनी याच अधिवेशनात आवाज उठवावा ही विनंती धन्यवाद